नमस्कार मंडळी, मी सारिका. घरगुती तडका नंबर 1 मध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. मकर संक्रांत जवळ आलेली आहे, तर म्हटलं की मस्त तिळगुळाच्या लाडूची रेसिपी तुम्हाला शेअर करावी. तिळगुळ लाडू चवीला खूप छान झालेला आहे. हे लाडू बिना पाकाचे केलेले आहे. रेसिपीला सुरू करण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेलघंटी दाबायला अजिबात विसरू नका, कारण मी जे जे व्हिडिओ अपलोड करणार आहे ते ते व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. लाडू करण्यासाठी इथे सफेद तीळ 2 वाटी घेतलेला आहे. आता आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला होता, तो बऱ्यापैकी गरम झालेला आहे. आता हे तीळ भाजून घेऊया. मीडियम गॅसवर हे तीळ भाजून घ्यायचे आहे. हे लाडू बिना पाकाचे असल्यामुळे आपली रेसिपी इथे अजिबात बिघडणार नाही. खूप मस्त होतात हे लाडू, नक्की घरी ट्राय करा. सफेद तिळासोबत आपल्याला इथे शेंगदाणे सुद्धा घ्यायचे आहे. तर शेंगदाणे इथे मी अर्धी वाटी घेतलेला आहे. शेंगदाणे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तिळाचा कलर चेंज झाला आहे आणि तीळ तडतडायला सुद्धा लागलेला आहे. इथे व्यवस्थित तीळ भाजून झालेले आहे. आता प्लेटीमध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे आणि तीळ थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी शेंगदाण्याची साल न काढता मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेणार आहे. ह्या प्रकारे शेंगदाण्याचा कूट थोडा जाडसर करायचा आहे. आता तिळाचा सुद्धा कूट करून घेऊया. तो सुद्धा खूप बारीक न करता जाडसर कूट करायचा आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्या तिळाचा कूट करून झालेला आहे. तर थोडा जाडसरच तिळाचा कूट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे लाडू करण्यासाठी गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने तीळ मोजून घेतले आहे त्याच वाटीने हा 2 वाटी गूळ घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडा शेंगदाण्याचा कूट, थोडा तिळाचा कूट घालून वरून थोडा थोडा करत गूळ घालून घ्यायचा आहे आणि मिक्सरच्या भांड्यात फिरून घ्यायचा आहे. अगदी काही सेकंदात हा गूळ आणि तीळ शेंगदाण्याचा कूट एकजीव होतो.
बघा, अशा प्रकारे आपल्याला गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. आता पॅनमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने तीळ आणि गूळ आपण मिक्स करून घेऊया. थोडासा गूळ शिल्लक राहिलेला आहे. आता पुन्हा हा सुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यात घालून फिरवून घेऊया. परफेक्ट असा आपला गूळ इथे मिक्स झालेला आहे. आता लाडू वळायला घेऊया. लाडवात घालण्यासाठी इथे एक चमचा तूप घेतलेला आहे, ते घालून घेऊया, जेणेकरून आपले हे लाडू व्यवस्थित वळले जातील. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे जायफळ किंवा विलायची पावडर पण घालू शकता. मी इथे वापरलेली नाही. सहज मस्त असा लाडू वळता येतो. अशा पद्धतीने आपण एक एक करून सगळे लाडू वळून घेऊया. हे लाडू बिना पाकातले केल्यामुळे हाताला चटका न लागता सहजच हे लाडू वळता येतात, झटपट तयार होतात आणि अजिबात हे लाडू बिघडत नाही. थंडीच्या दिवसात हे लाडू खाण्याचे भरपूर फायदे आहे. आवर्जून नक्की घरी ट्राय करा.
एक एक करून हे सर्व लाडू वळून झाले आहे. मस्त चविष्ट असे तिळगुळ लाडू घरी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. I hope तुम्हाला हा तिळगुळ लाडू रेसिपी नक्कीच आवडली असेल. तर जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. Thank you for watching. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.